नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी राहिलेल्या इडली पिठापासून भन्नाट असे दोन पदार्थ झटपट तयार करणार आहोत आणि एकदम पोटभरीचा हा नाश्ता आहे आणि तेवढाच पौष्टिकसुद्धा आहे. ही थोडी युनिक रेसिपी आहे, तर वेळ न घालवता लगेच आपण सुरुवात करणार आहोत. हे इडलीचं पीठ शिल्लक राहिलेलं तर त्याला छान असं फेटून घेतलं आणि दोन मिडियम आकाराचे कांदे घेतलेले होते कट करून बारीक बारीक, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर गाजरसुद्धा स्वच्छ धुवून साल काढून किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा टाकून घ्यायचं, आपल्या आवडीनुसार टाकायचं. कोथिंबीरसुद्धा बारीक बारीक चिरून घेतलेली, थोडीशी हळद टाकायची, हळदीनं सुद्धा छान चव येते. त्याच्यानंतर ना मी इथं लाल तिखट टाकलेलं आहे आणि जिरं छोटेसे 2 चम्मच टाकून घेतले. त्याच्यानंतर मीठसुद्धा चवीनुसार टाकायचं आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ आणि हे जे भाज्या टाकल्यात त्या एकजीव झाल्या पाहिजेत, अशा छान मिक्स करायच्या. तर घाई गडबडीत हा नाश्ता झटपट तयार होतो सकाळच्या नाश्त्यासाठी. तर आता पीठ आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. तुम्हाला जर थोडंसं घट्ट वाटत असेल तर इथे एक 2 चम्मच होईल एवढं पाणी टाकून घ्यायचं आणि परत एकदा छान असं मिक्स करायचं. मिश्रण जास्तही घट्ट नको आहे म्हणून. आणि इथं मी पॅन गरम करायला ठेवलेला, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि पूर्ण तव्यामध्ये त्याला असं पसरवून घ्यायचं आहे तेलाला, जेणेकरून तेल सर्वीकडून लागलं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला एक छोटीशी फोडणी द्यायची आहे. तर मी इथं 1 चम्मच जिरं आणि 1 चम्मच तीळ टाकलं. त्याच्यानंतर थोडीशी 2-3 कढीपत्त्याची पानं तोडून टाकली आणि त्याच्यावरती हे बॅटर आपल्याला छानपैकी एकसारखं असं तव्यात पूर्ण तव्यामध्ये पसरवून घ्यायचं आहे. जास्त जाडं करायचं नाही, जास्त जर जाडं झालं तर आतून कच्चं राहू शकते. तर छान बॅटर आपलं पसरलं गेलेलं आहे. तर ह्याला एक आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे 2 ते 2.5 मिनिटाची. आणि 2.5 मिनिटानंतर बघा कसा कलर छान आलेला आहे. आणि आता आपण ह्याला पलटवून घेऊयात. तर पलटल्यानंतर सुद्धा एकदम छान असा जाळीदार आपला नाश्ता तयार झालेला आहे आणि किती छान खरपूस कलरवर भाजला गेलेला आहे. तर पलटल्यानंतर ना एका साईडने तेल टाकायचं आणि ती साईडसुद्धा म्हणजे दोन्ही साईडून आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान दोन्ही साईडने भाजला गेलेला आहे. आता हा काढून घेऊयात आणि सेम आपण त्याच पद्धतीत दुसरा सुद्धा बनवून घेणार आहोत. तुम्ही ह्याला थोडा वेगळ्या प्रकारचा उत्तप्पा म्हणू शकता, कारण ह्याच्यामध्ये भाज्या पण आहेत आणि आपण हे राहिलेलं इडलीचं पीठ वापरलेलं आहे.
तर ह्या उत्तप्पाची टेस्टसुद्धा एवढी भारी येते ना, जर तुम्हाला इडली खाण्याचा कंटाळा येत असेल तर सेम हा असा नाश्ता तुम्ही नक्की बनवून बघा. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब करत नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, रेसिपीजला लाईकसुद्धा करत जावा. जास्त वेळ लागत नाही, फक्त 1 सेकंद लागतो लाईक करण्यासाठी आणि सबस्क्राईबसुद्धा करण्यासाठी. तर तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा किती आपला छान सुंदर असा नाश्ता तयार झालेला आहे आणि अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होतो. तर तुम्हीसुद्धा अशी भन्नाट रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटसुद्धा करा मला की किती छान नाश्ता झालेला आहे. ही रेसिपी ट्राय केली तर तुम्ही नक्कीच इडलीमधलं पीठ वाचवून त्याचा असा हा नाश्ता बनवचाल अशी मला खात्री आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. तर वेळ न घालवता आपण लगेच दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर हे सुद्धा थोडंसं राहिलेलं पीठ होतं, त्याच्यामध्ये चिरलेला कांदा टाकलेला आहे. आपल्याला जेवढा हवा तेवढा टाकायचा, कमी जास्त. त्याच्यानंतर शिमला मिरची मी ते हिरव्या कलरची घेतलेली आहे, तुम्हाला जर लाल आवडत असेल तर तीसुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर लाल तिखट ओली मिरची मी कट करून घेतलेली आहे, ती टाकली. बारीक केलेली कोथिंबीर आणि जिरंसुद्धा टाकायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर ना चवीनुसार मीठ टाकलं की आता आपण हे मिक्स करून घेऊयात एकसारखं. तर हे सुद्धा बॅटर जास्त पातळ करायचं नाही आहे आणि तुम्हाला जर थोडंसं पातळ वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये जे आपल्याकडे तांदळाचे पीठ असते ते 1 ते 2 चम्मच टाकू शकता, जास्त टाकायचं नाही. हळद टाकायला विसरलेली तर हळदसुद्धा टाकली आणि परत एकदा छान मिक्स केलं. तेल आपल्या इकडं गरम झालेलंच आहे, तर हे बॅटर थोडंसं पातळ असतं त्याच्यामुळे हातानं आपल्याला सोडता येणार नाही, म्हणून चम्मचने आपण असे छोटे छोटे भजी सोडून घ्यायचे आहेत. भजी, पकोडे तुम्हाला जे म्हणायचं ते तुम्ही म्हणू शकता. तर हे आपल्याला बारीक किंवा मीडियम गॅसवरती न भाजता फास्ट गॅसवरतीच भाजायचं आहे, का तर हे तांदळाचं पीठ असतं आणि त्याच्यामुळे हे चिकटलं जाऊ शकतं, तर थोडंसं चिटकतं, त्याच्यामुळे हे फास्ट गॅसवरतीच भाजायचं. आणि एका साईडनी छान भाजले गेलं की नंतर दुसरी साईड पलटी करून सुद्धा भाजून घ्यायचं. तर सकाळच्या नाश्त्यासाठी ह्या दोन भन्नाट रेसिपीज आहेत, झटपट तयार होतात, मुलांना आवडतील, घरच्यांचा पोटभरीचा नाश्ता होतो आणि आहे त्या घरच्या साहित्यामध्ये तयार होतो. तर ह्या दोन्ही रेसिपीज तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमच्याकडे जेव्हा इडलीचं पीठ शिल्लक राहील तेव्हा आतून एकदम मऊसूत्त आणि वरून क्रिस्पी असे हे तयार होतात पकोडे. आणि हो, थोडेसे नॉर्मल तेलकट होतात, पण काहीच हरकत नाही. हे आपण चटणीसोबत सुद्धा खाऊ शकतो. खोबऱ्याची जी चटणी असते ना त्याच्यासोबत हे आपण भजी खाऊ शकतो.
किंवा आहे असे नुसतं जरी खाल्लं तरी चालतंय, कारण ह्याच्यामध्ये तिखट मीठ हे पूर्णपणे व्यवस्थित टाकलेलं असतंय. तरी चटणी जर तुमच्याकडे नसेल किंवा बनवायचा कंटाळा आला असेल तर असं सुद्धा तुम्ही सहजच खाऊ शकता. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा.